करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की आपल्या जीवन, आपलं आयुष्य संपूर्णपणे त्रासांनी भरलेलं आहे, खूप काही वेदना होत आहे. मग जगायचं कसं? जगण्याचे अनेक पर्याय आहेत, अनेक रस्ते आहेत, परंतु त्या रस्त्यावर आपला देह हा उत्तमाचा चालला गेला पाहिजे. कारण जर खांद्यावर निस्वार्थ मैत्रीचा हात असेल तर चालणाऱ्या पायांना काट्याची कधीच भीती वाटत नाही. आता आपल्यासोबत आपले मित्र आहेत, मित्रपरिवार आहे. जर बघा एखाद्या ठिकाणी जायचं आहे, तिथे जर आपले मित्र परिवार असतील, चांगली संगत असेल आणि एखादा प्रसंग जर आपल्यासमोर आला तरी मित्रसुद्धा आपल्यासोबत असतील. आणि जर बघा प्रत्यक्षपणे आपण एखाद्या ठिकाणी चाललेलो आहोत आणि प्रसंग समोर घडलेला आहे, संकट उभं राहिलेलं आहे आणि त्यावेळेला तेच मित्र जर पळून गेले तर मग शेवटी वेदना होणारच ना. त्रास कोणाला होणार? आपल्याला होणार. अरे आपण त्यांना जीवाभावाचं जिवलग मित्र म्हणायचो, परंतु संकटकाळी ते पळून गेले. परंतु काही मित्र असे असतात जीवाला जीव देणारे असतात. कारण आयुष्यात जर पाहायला गेलो ना, आयुष्य एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही आहे. जर श्वास हा शरीराला जिवंत ठेवत असेल तर विश्वास हा नात्याला जिवंत ठेवत असतो. आपण श्वास घेत असतो, सोडत असतो, ते आपल्यालासुद्धा कळत नाही आपण श्वास घेतो की नाही घेत, ते चालूच आहे. परमेश्वर आपली संपूर्णपणे या देहाची काळजी करत आहे, बरोबर की नाही? तर विश्वास आपला असला पाहिजे की नको? नक्कीच असला पाहिजे. परंतु विश्वास हा नात्याला जिवंत ठेवत असतो.
आपलं आणि देवाचं नातं हे घट्ट असलं पाहिजे, एकनिष्ठ असलं पाहिजे. परंतु आपलं आणि देवाचं नातं बघा, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, जेव्हा आपल्या पदरी प्रत्यक्षपणे दुःख येतात, आपल्या वाटेला जेव्हा संकट येतं, तेव्हा आपण देवाचा धावा करत असतो, देवाच्या नावाने ओरडत असतो. परंतु ज्यावेळी आपल्या वाटेला, आपल्या रस्त्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे सुख आहे, सुखाचा आनंद आहे, त्यावेळी आपण आपले नातेवाईकसुद्धा विसरतो, मित्रमंडळी आणि देवसुद्धा आपण विसरत असतो की मला आता कोणाचीच गरज नाही आहे असं आपण म्हणत असतो. ज्याप्रमाणे असे म्हणणारे सुद्धा लोक या दुनियेत आहेत. पण नातं आपुलकीचं असलं पाहिजे, एकमेकांना जपणारं असलं पाहिजे, जवळचं असो किंवा लांबचं, नेहमी आठवणीत राहणारं असलं पाहिजे. कारण बघा, हा माझा दादा, हा माझा काका, हा माझा मामा, ही माझी मावशी आणि ही माझी मामी, नुसतं नातेवाईक असून उपयोगाची नावं, नावापुरती कोणीही नाही, कामापुरती पाहिजेत. म्हणजेच काय, आपण विचार करतो काम झालं की दिलं फेकून, तसं नाही. ज्या वेळेला खरंच उपयोगी पडणारे प्रत्यक्ष नातेवाईक, उपयोगी असणारे आपले मित्रमैत्रिणी, कुटुंबातील सदस्य, खरी सुरुवात ही आपल्यापासून होत असते. कोणाकडे बोट दाखवण्याऐवजी चार बोटं ही आपल्याकडे असतात, आपले एक बोट त्यांच्याकडे असतो. खरी प्रत्यक्षपणे जी सुरुवात करायची आहे ती आपल्यापासून झाली पाहिजे. आपल्यामध्ये बदल घडला पाहिजे. आपलं आयुष्य संपूर्णपणे वेदनांनी भरलेलं आहे, आपल्याला खूप त्रास होत आहे, परंतु मार्ग मिळत नाही. समर्थ म्हणाले, मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. नातं आपुलकीचं का असलं पाहिजे? कारण नात्या नात्यांमध्ये आता दुरावा निर्माण होत चाललेला आहे. कोण कोणाला प्रत्यक्षपणे बोलत आहे याचं सुद्धा आता भान राहिलेलं नाही आहे, जवळचा असो किंवा लांबचा, बरोबर की नाही? कारण पूर्वीच्या काळी बघा प्रत्यक्षपणे आजी आजोबासुद्धा सांगायचे, आमच्या वेळेला प्रत्यक्षपणे कुटुंबातील सदस्य, कुटुंबाचा कर्ता जे सांगेल तसं आम्ही सर्वजण करायचो. परंतु आत्ताच्या वेळेला, आत्ताच्या घडीला कुटुंबाचा कर्ता राहतो बाजूलाच, घरामध्ये काय चालू आहे ते सुद्धा कळत नाही.
असं का पाहायला मिळतं? घरामध्ये वातावरण बिघडलेलं आहे. ज्याप्रमाणे माणसाचे दोन गोड शब्द पुरेसे असतात, पुढच्याचा आनंद फक्त आयुष्यासाठी. बघा, आपण एखादा मित्र असेल किंवा नातेवाईक असेल जो आपल्याशी खरंच प्रामाणिकपणाने बोलत असतो, एकनिष्ठेने राहत असतो, आपला आणि त्यांचा संबंध खूप नात्यांमध्ये जशी घट्टी मैत्री असते त्याप्रमाणे, आणि तीच व्यक्ती जर आपल्यापासून दूर गेली, एखाद्या कुठे बघा बाहेरगावी गेली किंवा प्रत्यक्षपणे कामानिमित्त बाहेर गेली, तर आपल्याला त्या व्यक्तीपासून राहावंसं वाटत नाही. कारण का? कारण ज्याप्रमाणे जीवापाड आपण बघा एकमेकांशी सहवासात असतो, त्याचप्रमाणे दोन शब्द कधीतरी आपण फोन केलं तर आपल्या डोळ्यातून सुद्धा पाणी येतं, बरोबर की नाही? म्हणजे विचार करा, आपल्या घरामध्ये आता आई वडील आहेत, भाऊ आहे, बहीण आहे, तेव्हा आपल्याला कधी कोणाची काळजी नसते, फिकीर नसते. परंतु आपल्याच घरातला कोणी व्यक्ती एखाद्या कामानिमित्त बाहेर गेला, महिनाभर, 2 महिने, वर्षभर, तेव्हा आपल्याला त्याच व्यक्तीची प्रत्यक्षपणे आठवण येत असते. कारण का? एखाद्या वेळी आपल्यावर जेव्हा प्रसंग येत होता तेव्हा प्रत्यक्षपणे सर्वजण हजर असायचे. एखादा कार्यक्रम असायचा तेव्हा सर्वजण आम्ही हजर असायचो. परंतु आमच्या घरातलं आता ही व्यक्ती नाही आहे, ती व्यक्ती नाही आहे, मग शेवटी कमतरता जाणवत असते. मग आपल्याला असं वाटतं, अरे एखादा फोन जरी केला, एक शब्द जरी बोलला तरी आपल्याला समाधान वाटत असतं. शेवटी एकटा तोच पडतो जो खरा आणि प्रामाणिक असतो. कारण खोटं बोलणाऱ्यांच्या मागे हजारो लोक असतात, परंतु सत्याचा नेहमी विजय होतो. नेहमी सत्य बोलावे. आपण वाचतो, ऐकतो, परंतु सत्य आपण जाणून घेत नाही. आणि खोटं बोलणारी लोकं आहेत ना, त्यांच्या मागे हजारो लोकं असतात, त्यांना सपोर्ट करतात. परंतु शेवटी काय होतं? सत्याचा विजय झालं की असत्याचा शेवटी काय होतं?
म्हणून आयुष्यात भेटलेल्या माणसांची आठवण तर येतेच, पण काही माणसं अशी असतात ना, खरंच मन भरून येतं. कारण आयुष्यात मिळालेली जीवाची माणसं हृदयाच्या मखमली पेटीत सांभाळून ठेवायची असतात. जसा आपण पैसा कष्ट मिळवला की तो पैसा आपण कपाटामध्ये, लॉकरमध्ये ठेवत असतो, बँकेमध्ये ठेवत असतो, आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये आपण जपून ठेवत असतो. मग तशीच मिळालेली नाती, आयुष्यात असलेली मैत्री आपल्याला टिकवता आली पाहिजे. एखादा शब्द जरी आपल्या मुखातून निघाला ना, तरी त्या शब्दातून समोरच्या व्यक्तीला आनंद प्राप्त झाला पाहिजे. परंतु असा कुठला शब्द जर वाईट निघाला तर ती व्यक्ती आपल्यापासून दूर निघून जाईल. बरोबर की नाही? आयुष्यात आपल्याला खूप साऱ्या त्रास होतो, वेदना निर्माण होत असतात. ज्या वेळेला नाती हे नेहमी बघा चंदनाच्या लाकडासारखी असली पाहिजेत, कारण चंदनाचा जो वास आहे तो दरवळत राहतो. बरोबर की नाही? जोवरी चंदन झिजेना तोवरी सुगंध दरवळेना. मग चंदनाचं लाकूड घ्या आणि आपल्या आजूबाजूला असणारी झाडाची लाकडं घ्या, बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, फरक आहे ना. म्हणजेच त्या लाकडाची किंमत किती आणि या लाकडाची किंमत किती. लाकूड तर सेम आहे, परंतु किमतीमध्ये आणि बघा प्रत्यक्षपणे फरक आहे की नाही. म्हणून योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य जी वागणूक असते ती माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचं प्रवाह बदलण्यास भाग पाडत असते. आपण विचार करतो, अरे या मुलाला किंवा या मुलीला ही अशी अयोग्य शिकवण, ही अयोग्य वागणूक दिली तरी कोणी, कारण त्याचे आई वडील तर खूप उत्तमाचे आहेत, परंतु हा मुलगा किंवा ही मुलगी अशा प्रकारे निघेल आपल्याला वाटलं सुद्धा नव्हतं. कारण का? दिसणारी वर्तवणूक, परिवर्तनामध्ये बदल. कारण आपण निसर्गाचा अभ्यास केला पाहिजे. जो आपण निसर्ग पाहतो त्या निसर्गावर आपलं प्रेम असलं पाहिजे.
आणि निसर्गाच्या नेहमीच आपण जवळ राहिलो पाहिजे. म्हणजे सर्वजण आपल्याला दुःख देतील, सर्वजण आपल्याला त्रास देतील, परंतु आलेलं दुःख, आलेलं टेन्शन, आलेलं त्रास या निसर्गाच्या कुशीमध्ये जेव्हा आपण बसतो ना, तेव्हा सर्व काही उडून जातं, सर्व काही दूर निघून जातो आणि निसर्ग फक्त आपल्यासोबत असतो. म्हणून निसर्ग कधीही तुम्हाला दुखावणार नाही. निसर्गाची कधीही साथ सोडू नका. ज्या ज्या वेळेला दुःख येतात, ज्या ज्या वेळेला प्रत्यक्षपणे अडचणी येतात, त्या त्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे आपण समुद्रकिनारी जात असतो किंवा एखाद्या डोंगराळ ठिकाणी जात असतो जिथे निसर्ग आहे. या देहाला संपूर्णपणे शांती मिळावी म्हणून. प्रगती करणारा दुसऱ्याच्या वाटेत अडथळा निर्माण करत नाही आणि दुसऱ्यांच्या वाटेत अडथळा निर्माण करणारा कधीच प्रगती करत नाही. आता आपण ठरवायचं आपण कशामध्ये मोडत आहोत. जर समोरची व्यक्ती, समोरचा विद्यार्थी अभ्यास करत आहे आणि अभ्यास करत असताना जर त्याच्या वाटेत अडथळा आला तरी तो सॉल्व करेल, परंतु जाणून बुजून जर दुसऱ्यांच्या वाटेत आपण अडथळा निर्माण करणारे असू तर आपली कधीच प्रगती होणार नाही. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. जगण्याचे अनेक पर्याय आहेत, जगण्याचे खूप सोपे मार्ग आहेत, परंतु त्या मार्गावर आपण उत्तमाचे असले पाहिजे. कारण बघा, प्रत्यक्षपणे आयुष्य हे पुन्हा पुन्हा नाही आहे. आयुष्याची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. मिळालेलं आयुष्य शेवटच्या क्षणापर्यंत परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.